दोन गटात तुफान हाणामारी, एक ठार, पाच जखमी. मूर्तिजापूरच्या शिरसो गायरानमध्ये आज 25 मार्च रोजी सकाळी 6 वाजता दोन गटात तुफान हाणामारी झाली. लाट्या काट्या आणि लोखंडी पाईपनं झालेल्या या मारहाणीत सूरज चंदू भोसले यांचा जागीच मृत्यू झाला, तर रितेश चंदू भोसलेसह 4 ते 5 जण गंभीर जखमी झाले. विश्वासू सूत्रांच्या माहितीनुसार एका जखमीला अकोला येथील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलेला आहे, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच मूर्तिजापूर ग्रामीण आणि शहर पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी पोहोचून बंदोबस्त लावला. या घटनेमागील कारण अद्याप स्पष्ट नसलं तरी जुने वैमनस्य किंवा आपसी वादातून हा प्रकार घडल्याचा प्राथमिक अंदाज आहे. दोन्ही गटांनी एकमेकांविरोधात तक्रारी दाखल केल्या असून पोलिसांनी तपास सुरू केलाय. मूर्तिजापूर परिसरात या घटनेमुळे तणावाचं वातावरण असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. पुढील तपास पोलीस करत आहेत. प्रतिनिधी मोहम्मद शब्बीर, MaharashtraNewsMarathi, अकोला.